हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज आपण poha chivda बनवणार आहोत व त्यासोबत चहाही बनवणार आहोत. तर चिवडा बनवण्यासाठी मी 1 वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे व त्यासाठी 8 ते 9 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. तर इकडे गॅसवर चिवडा बनवण्यासाठी कढई ठेवली आहे व ती गरम करून घ्यायची. त्यामध्ये 3 चमचे तेल ॲड करायचे आहे. 3 चमच्यामध्येच हे चिवडा तयार होतो. तर त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहे. मी 1 चमचा हळद टाकली आहे. तर ते चांगले तडतडू द्यायचे आहे व त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची ॲड करायची आहे व ती चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केले तरीही चालेल. हा चिवडा डाएटसाठी पण खूप छान आहे. पोह्यामध्ये कॅलरी जास्त असतात व फॅट्स खूप कमी असतात, त्यामुळे हे डाएटसाठी खाल्ला तरीही चालतो. तर विंटरमध्ये हा चिवडा आमच्या घरी खूप आवडतो, तर मी हा बनवत आहे. त्यामध्ये आपण त्यानंतर कोथिंबीर ॲड केली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व थोडं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण हे सगळे मिक्स करून घेणार आहोत व आपण घरात पोहे बनवण्यासाठी जे पोहे यूज करतो ते रॉ पोहे आपण यामध्ये टाकणार आहोत. इकडे मी 3 वाटी पोहे घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला चिवडा झाला आहे रेडी. तर चिवड्यानंतर आपण बनवणार आहोत चहा. चिवडा बनवला आणि चहा नाही असे होत नाही. तर इकडे गॅसवर मी चहाचे भांडे ठेवले आहे. त्यामध्ये माझ्या एकटीपुरता चहा बनवणार आहे. तर मी 1 कप दूध मी त्या भांड्यामध्ये ॲड केले आहे व 2 चमचे चहापत्ती टाकली आहे. तर ते चांगले उकळू द्यायचे आहे व त्यामध्ये थोडंसं आलं टाकलं आहे व गवती चहाही टाकला आहे व 2 चमचे साखर ॲड केली आहे. तुम्ही कमी जास्त तुम्हाला जसे गोड हवे तशी ॲड करू शकता व ते 5-1 मिनटं चांगले उकळवून घ्यायचं आहे.
आता चहा इकडे मस्त उकळला आहे. तर गॅसची लो फ्लेम करून त्यामध्ये आपण एक इलायची टाकणार आहोत व त्यानंतर आपण चहा एक 5 मिनटं उकळवून घेणार आहोत. तर आपला चहा इकडे झाला आहे रेडी. तर चला तर आपण हे चहा कपामध्ये ओतून घेऊ. तर मी हा चहा कपामध्ये ओतून घेतला आहे. तर चिवडा आणि चहा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.